Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. मंथन प्रज्ञा शोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता 6वी विषय गणित यामधील जे सहावे प्रकरण आहे व्यावहारिक गणित, त्यामध्ये 6.2मध्ये बँक व सरळ व्याज हा एक उपघटक आहे आणि त्यावर आधारित एक्झरसाइज आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. सुरुवातीला आपण 1 ते 10 प्रश्नांची एक्झरसाइज बनवलेली आहे. आता उरलेल्या 11 ते 20 एक्झाम्पलची ही एक्झरसाइज म्हणजे पार्ट 2 आज आपण बनवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर 1 to 10 questions बघितले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही ते 10 प्रश्न पाहू शकता किंवा चॅनलवरती जा, चॅनलवरती प्लेलिस्ट आहे आणि त्या प्लेलिस्टमध्ये इयत्ता 6वीचे सर्व व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. चला तर सुरुवात करूया 11 ते 20 प्रश्न बँक व सरळ व्याज. पहा आता इथे 11वा प्रश्न आहे. ज्योती व वंदना यांनी लघुउद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले होते. ज्योतीने 2 वर्षात 8,680 रुपये व वंदनाने 5 वर्षात 11,200 रुपये भरून कर्जाची परतफेड केली, तर त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतले होते? आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्योतीने 2 वर्षात 8,680 रुपये हे बँकेला देऊन त्याची कर्जफेड केली. ह्याचा अर्थ हे जे 8,680 रुपये आहेत ते आहे आपली रास. रासेलाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो की अमाऊंट, म्हणजे ती काय आपली अमाऊंट आहे किती, 8,680, हे लक्षात घ्या. आणि वंदनाच्या बाबतीत जर बोललं तर वंदनाच्या बाबतीत रास काय आहे, 11,200 रुपये रास आहे. ही गोष्ट आधी तुम्ही क्लिअर करून घ्या, कारण ज्यावेळेस आपण एखादी रक्कम भरतो त्यावेळेस आपण मुद्दल आणि व्याज म्हणजेच प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट भरून आपण ती रक्कम देऊन टाकतो. तसं पहा, अशा पद्धतीचं हे मागं उदाहरण झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, इथं आपण लिहूया वंदना आणि इथं लिहूया आपण ज्योती. ठीक आहे, वंदनाने किती 5 वर्षात 11,200 रुपये भरून व्याज तिने कर्जाची परतफेड केली आहे. आणि ज्योतीने 2 वर्षात 8,680 रुपये भरून तिने कर्जफेड केलेली आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे हे पहा, ह्या 5 वर्ष आणि 2 वर्ष ह्यांची वजाबाकी करायची आहे. किती आले बघा इथं 3 वर्ष. ठीक आहे, जशी वर्षांची वजाबाकी केली तशी ह्या राशींची सुद्धा आपल्याला काय करायची वजाबाकी करायची आणि ती पुढे मांडूया आपण. किती बघा 11,200 वजा 8,680 जर आपण केलं, हे बाजूला करून घेऊया आपण. 11,200 वजा 8,680, 0, 10तून 8 गेले 2, हातचाला 1, 12तून 7 गेले 5, हातचाला 1, इथे 11तून 9 गेले राहिले 2 आणि हा 0, म्हणजे 2,520 रुपये ही यांची वजाबाकी आली. आता तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे की राशीतील फरक हा त्या राशीतील फरक हे व्याज असतं. किती वर्षाचं? त्या वर्षातील फरका एवढं. म्हणजे हे आलेलं आहे आपलं व्याज. पण किती वर्षाचं व्याज आलेलं आहे? हे 3 वर्षाचं व्याज आलेलं आहे. 3 वर्षाचं व्याज 2,520, तर एका वर्षाचं व्याज किती? म्हणून 2,520ला आपल्याला काय करायचं आहे, 3ने भागायचं आहे. किती भागाकार येईल बघा हा, 3 एके 3, 3 8 24, खाली राहिले 1 झाले 12, 3 चोक 12 आणि 0, म्हणजे किती येणार आहे 840 रुपये. हा इंटरेस्ट आलेला आहे. किती? एका वर्षाचा इंटरेस्ट आलेला आहे 840. आता काय करायचं आपल्याला, 5 वर्ष एकतर वंदनाचं घेऊया किंवा ज्योतीचं घेऊया. आता ज्योतीचा विचार केला तर ही जे आकडे थोडेसे छोटे आहेत त्याच्यामुळे कॅल्क्युलेशनला आपल्याला छोटं होणार आहे, त्याच्यामुळे आपण हे घेऊया. दोघांपैकी कोणतं घेतलं तरी आपलं काय चुकणार नाही आहे. बघा एका वर्षाचं व्याज किती आले 840. मग ज्योतीच्या बाबतीत 2 वर्षाचं व्याज किती? मग 840ला आपल्याला 2ने गुणावं लागेल. बे 0 0, बे चोक 8 आणि बे आठी 16, 1680 रुपये इंटरेस्ट आलेला आहे. किती वर्षाचा? 2 वर्षाचा इंटरेस्ट आलेला आहे 1680. मग आपलं सूत्र आहे रास बरोबर मुद्दल अधिक इंटरेस्ट, म्हणजेच A is equal to P plus I. मग ज्योतीच्या बाबतीत ए किती 8,680 आणि प्रिन्सिपल आपल्याला काढायचे म्हणजे मुद्दल, आणि व्याज किती आलेलं आहे 1680. मग 8,680मधून जर आपण 1680 वजा केले तर काय येणार आहे आपलं प्रिन्सिपल येणार आहे. मग किती येते बघा 0 0 0 आणि सॉरी थोडं खाली गेलं वाटतं, 0 0 0 आणि 7, तर प्रिन्सिपल किती येणार आहे 7,000 रुपये हे प्रिन्सिपल येणार आहे. अतिशय सोपं होतं हे, परंतु हे खूप वेळा बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं एक्सप्लेनेशन मी एकदम व्यवस्थित आणि मोठं दिलेलं आहे.
तर 7,000 कुठे? तर ऑप्शन नंबर 1मध्ये हे त्याचं उत्तर आहे. खूप सोपं आहे बघा. वर्षांची वजाबाकी करायची, मांडायची, राशीची वजाबाकी करायची, मांडायची. राशींची वजाबाकी हे त्या वर्षांच्या वजाबाकी इतकं व्याज असतं. मग 3 वर्षाचं व्याज एवढं आहे तर 2 वर्षाचं किती ते आपण गुणाकार करून काढलं आणि ते फक्त राशीमधून वजा करून उत्तर आपण काढलेलं आहे. चला तर आपण 12वा प्रश्न पाहूया. पहा आता 12वा प्रश्न. दसादशे 12 दराने म्हणजे आपला रेट किती आहे? 12. 60 रुपयांची म्हणजेच आपलं प्रिन्सिपल किती आहे? <clears throat> 60 रुपये. 9 महिन्यांची म्हणजे नंबर ऑफ पिरियड्स किती आपला? 9 महिने आहे. तर त्याची रास किती म्हणजे आपल्याला अमाऊंट विचारलेली आहे. आता हा जो नंबर ऑफ पिरियड्स आहे म्हणजेच ही जी मुदत आहे म्हणजेच कालावधी आहे ही आपल्याला वर्षामध्ये लिहायची असते. ही 9 महिने आहेत आणि एका वर्षाचे 12 महिने असतात, म्हणजेच आपल्याला 9/12 हे 12ने आपल्याला भागावं लागेल, म्हणजे आपल्याला इथं 9/12 करायला लागेल, म्हणजे त्याचं उत्तर आपल्याला इयरमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय विचारले त्यांनी? अमाऊंट विचारलेली आहे. मग खूप सोपं आहे. मग आपलं सूत्र काय? I is equal to PNR upon 100. मग पी किती आपला? 60 गुणिले एन किती? 9/12 गुणिले आर किती आपला? 12 आणि हा छेद 100. इकडे लिहिला काय आणि इकडे लिहिला काय 1. इथे एक लक्षात घ्या, 9/12 हे 12 छेदस्थानी आहेत, त्यामुळे ते डायरेक्ट 100च्या जवळ मांडायचे, बिलकुल वेगळं काय मांडायचं नाही आहे. बघा इथं 12ला 12 गेले, ह्या शून्याला हा शून्य गेला, बे 9/12 गुणिले 12, एक मिनिट, ठीक आहे. आता शून्याला शून्य गेला, बघा इथं बे पंचे बे पंचे 10 आणि बेत्रिक 6, वरती उत्तर किती आले बघा, 3 9 27, 27 छेद 5. आता आपल्याला 5ने जर ह्याला भागलं तर किती उत्तर येणार आहे? 5 5 25, खाली राहिले 2, वरून घेतला पॉईंट, 5 चोक 20, म्हणजे 5.4 हे त्याचं उत्तर येणार आहे. आपला काय झाला हा 5.4 झाला इंटरेस्ट. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? रास विचारलेले आहे, म्हणजे रास बरोबर काय येणार? मुद्दल अधिक व्याज. मग आपल्याला प्रिन्सिपल किती आहे इथं? 60 आहे. प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल आणि इंटरेस्ट किती आलेला आहे? 5.4. ह्या दोघांची जर बेरीज केली तर 60 आणि 5 65.4, म्हणजे 65.40 40. तर 0 दिला तरी चालतो, नाही दिला तरी चालतो. मग ऑप्शन कुठे आहे तशा पद्धतीचा?
65.40, तर तो आहे ऑप्शन नंबर 2ला. म्हणून 12व्याचं उत्तर option number 2 is the right answer. आता आपण 13वा प्रश्न पाहूया. पहा 13वा प्रश्न. दसादशे 15 दराने 2200 रुपयांचे 5 वर्षाचे सरळ व्याज आणि 2400 रुपयांचे 4 वर्षाचे सरळ व्याज यामध्ये फरक किती? आता इथं प्रश्नांचे आपल्याला दोन भाग करायला लागतील. सुरुवातीला दसादशे 15 दराने म्हणजे रेट आहे 15, 2200 रुपयांचे म्हणजे प्रिन्सिपल आहे 2200, 5 वर्षाचे म्हणजेच नंबर ऑफ पिरियड्स आहे 5 वर्ष, आपल्याला सरळ व्याज काढून घ्यायला लागेल. आणि त्यानंतर दुसरा जो पार्ट आहे त्या दुसऱ्या पार्टमध्ये 2400 रुपयांचे 4 वर्षाचे सरळ व्याज यामध्ये फरक म्हणजे सुरुवातीला हे व्याज काढायचं, नंतर इकडचं व्याज काढायचं आणि दोघांची काय करायची, वजाबाकी करायची. चला आधी आपण इकडचं व्याज काढून घेऊया. आपलं सूत्र आहे I is equal to PNR upon 100. मग आय कुठे आहे, आय आपल्याला दिलेला आहे का नाही, तो काढायचा आहे. पी किती आहे 2200 गुणिले एन आहे 5, रेट आहे 15 छेद 100, 2 शून्याला 2 शून्य गेले. बघा उत्तर किती आलं, 22 पंचे 110, 110 गुणिले 15, 15 0 0, 15 1 15, हातचा आला 1, 15 1 15 आणि 16, 1650 रुपये काय आलेलं आहे आपलं 5 वर्षाचं सरळ व्याज आलेलं आहे. आणि ते दुसरा पार्ट काय म्हणतात, 2400 रुपयांचे म्हणजे P is equal to 2400 रुपयांचे 4 वर्षाचे N is equal to 4 आणि दसादशे 15 दराने म्हणजे इथं रेटसुद्धा काय दिलेला आहे 15 दिलेला आहे. तर ह्याचं पण आपल्याला व्याज काढायचं आहे. सूत्र आता परत लिहायची गरज नाही आहे. I is equal to 2400 गुणिले एन किती आपला इथे 4 आहे, रेट आहे इकडे 15 छेद 100, 2 शून्यला 2 शून्य गेले, पुढे 15 चोक 60 आणि हे 24, 60 गुणिले 24 करा, इथं आले 0, 6 चोक 24, हातचे आले 2, 6 दुने 12, 13 14, 1440 रुपये आलेले आहे दुसऱ्या साईडचं व्याज. आता काय विचारले आपल्याला, त्याच्यातला फरक म्हणजे काय करायचं आपल्याला 1650 वजा 1440 यांची वजाबाकी करायची आहे. 0 1 2 आणि 0 म्हणजे 210 रुपये आलेले आहेत. मग 210 कुठे आहे तर ऑप्शन नंबर 1 मध्ये आहे. म्हणून 13व्याचं उत्तर option number 1 is the right answer. आता आपण प्रश्न क्रमांक 14 सोडवूया.
पहा प्रश्न क्रमांक 14. 1600 रुपयांची म्हणजेच आपलं जे प्रिन्सिपल आहे ते किती? 1600 म्हणजे आपली मुद्दल. 13.5 दराने म्हणजे 13.5 दराने आपला आहे दर म्हणजे रेट. 2464 रुपये रास होण्यासाठी म्हणजे आपले रास किती? 2464. किती वर्ष लागतील? म्हणजे आपलं टार्गेट आहे यांची व्हॅल्यू काढणं. मग आता आपलं जे सूत्र आहे I is equal to म्हणजे इंटरेस्ट is equal to म्हणजे सरळ व्याज is equal to, आपल्याला सरळ व्याज आधी काढून घ्यावं लागेल. आपल्याकडे रास आहे, आपल्याकडे मुद्दल आहे, मग त्याचं सूत्र आहे रास is equal to principal plus interest. आता काही शब्द मराठी काही शब्द इंग्लिश होतात, परंतु ते समजून घ्या. Amount is equal to principal plus interest म्हणजेच रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग रास किती आहे ते 2464 बरोबर मुद्दल आहे 1600 प्लस इंटरेस्ट. मग काय करायचं, ह्या दोघांची वजाबाकी करायची. 2464 वजा 1600 जर आपण हे केलं तर काय उत्तर येणार आहे? इंटरेस्ट येणार आहे. तो किती येतो बघा, 14तून 6 गेले, खाली राहिले 8 आणि इथं 0, म्हणजेच आपल्याला 864 रुपये काय येणार आहे, हा इंटरेस्ट येणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, एन कॅल्क्युलेट करायचं आहे. मग आपलं जे सूत्र आहे काय, I is equal to PNR upon 100. मग आय किती 864 बरोबर पी आहे आपला 1600 गुणिले एन आपल्याला विचारलेला आहे, रेट आहे आपला 13.5 म्हणजे 13.5 छेद 100. ठीक आहे. मग आता हे फक्त सोडवायचं काम करायचं आहे आपल्याला. काय करायचं बघा, हे 864 हे 100 इकडे टाकूया आणि 1600 आणि 13.5 हे अंशाला आहेत ते छेदस्थानी जातील, is equal to N. Okay. आता काय करायचं आहे, हा पॉईंट आपल्याला नको आहे. मग हा पॉईंट जर आपण काढून टाकला तर संख्या होणार आहे 135. हा जर आपण पॉईंट काढून टाकला तर इथे एक शून्य वाढणार आहे. ओके, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले. ठीक आहे. आता ह्याला आपण भाग देऊया. याला जर भाग आपण दिला तर कितीचा भाग जाईल ह्याला 864 आणि 135ला 15ने भाग जाईल. 15 9 135, इथं 15 15 575, 75 गेल्यानंतर किती राहतात इथे बघा बरं, 15 पाचशे 75, मग छेदस्थानी आपल्या वजाबाकी करून किती राहतात इथं 1 आणि इथं 1, 11 जर राहिले तर भाग जात नाही आहे. ठीक आहे, तर आपण थोडंसं वेगळं करूया. ही संख्या खाडाखोड झालेली आपण व्यवस्थित इथे मांडून घेऊया. 864 गुणिले 1000 छेद 1600 गुणिले 135. काय प्रॉब्लेम नाही, पुन्हा आपण करूया. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य जातात, 16ने इथं 16ने आपण भाग देऊया. 16 1 16, 16 पंचे 80, खाली राहिले 6, वरून घेतला 4, 16 चोक 64, म्हणजे इथं 54, इथं व्यवस्थित भाग जाईल. आता वरती किती राहिले बघा, 54 गुणिले 10, हे तर व्यवस्थित मांडूया, म्हणजे ते झाले 540 छेद 135. आता आपल्याला भागाकार करायला सोपं जाणार आहे. बघा इथे 15 9 135, 15 त्रिक 45, खाली राहिले 9 आणि वरून घेतला 0, झाले 90. 15 पाचशे 75, 15 सख 90. आता इथे राहिले वरती 36, खाली राहिले 9, 9 1 9, 9 चोक 36, म्हणजे यांची व्हॅल्यू आलेली आहे आपली 4. मग आपल्याला 4 कुठे आहे ते आपल्याला पाहायचं आहे आणि 4 आहे ऑप्शन नंबर 2 मध्ये, म्हणून 14 याचं उत्तर option number 2 is the right answer. आता प्रश्न क्रमांक 15 बघा. एका मुद्दलाचे दसादशे 12 दराने 3 वर्षात 540 रुपये सरळ व्याज होते, त्याच मुद्दलाचे दसादशे 15 दराने 2 वर्षात किती रुपये व्याज होईल? अतिशय सोपा प्रश्न आहे पहा. एका मुद्दलाचे, ओके, दसादशे 12 दराने म्हणजे रेट किती आहे इथं 12, 3 वर्षात म्हणजे एन आहे 3, 540 रुपये सरळ व्याज होते, म्हणजे आय किती आहे इथं 540 रुपये आहे. ठीक आहे, तर ह्या आपलं सूत्र लिहूया, I is equal to PNR upon 100. आणि इथं जर पाहिलं आपण किमती टाकून तर आय किती आहे बघा इथं 540 बरोबर, पी आपल्याला माहिती नाही, एन आहे 3, आर आहे 12 छेद 100. म्हणजे सोडवून घेऊया, 540 गुणिले 100 छेद 3 गुणिले 12 बरोबर पी. ओके, मग आपण जर ह्याला सॉल्व केलं तर बघा इथं 3 1 3, 3 1 3, खाली राहिले 2, 3 8 24 वरून हा एक शून्य झाले 180. पुढे 12 एके 12, इथं 180ला जर भाग दिला तर 12 एके 12, खाली राहिले 6, वरून घेतलं 0 झाले 60, 12 पंचे 60 आणि 15 गुणिले 100 किती येणार आहे? 1500 रुपये ही त्याची काय येणार आहे? मुद्दल येणार आहे. आता पुढे काय म्हणतात ते, त्याच मुद्दलाचे म्हणजे 1500 रुपयांचे दसा दशे 15 दराने, पुन्हा आपण सूत्र लिहूया नवीन, I is equal to PNR upon 100. आता काय म्हणतात ते, त्याच मुद्दलाचे म्हणजे 1500 रुपयांचे दसा दशे 15 दराने 2 वर्षात, म्हणजे वर्ष आहे 2 आणि दर आहे आपला 15, किती रुपये व्याज होईल? म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे? आय काढायचं आहे. इथे बघा 2 0ला 2 0 गेले, इथे 15 दोन्ही 30 गुणिले 15, 15 0 0, 15 त्रिक 45, म्हणजे 450 रुपये काय होणार आहे? व्याज होणार आहे आणि ते आहे ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे. आता आपल्याला 16वा प्रश्न सोडवायचा आहे. 16व्या प्रश्नाला कॅल्क्युलेशनची काही गरज नाही. बँकेत बचत करून ठेवलेली रक्कम कोणत्या कारणासाठी वापरणे आपल्या हिताचे असते? आता बघा, बँकेत ठेवलेली रक्कम कोणत्या कारणासाठी वापरणे आपल्या हिताचे म्हणजे फायद्याचे असते. आता शिक्षणासाठी आपण वापरू शकतो, हे बरोबर आहे, ऑप्शन नंबर 1. मनोरंजन, मनोरंजन म्हणजेच आपली जी करमणूक आहे, करमणुकीसाठी आपण पैसा वापरत नाही आहे, त्याच्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. दानधर्म करणे बिलकुलच नाही, व्यवसाय करण्यासाठी आपण हा वापरतो. म्हणजेच ऑप्शन नंबर 1 आणि option number 4 is the right answer. आता काही जण बोलतील मनोरंजनासाठी पण वापरतात, परंतु काय जास्तीत जास्त योग्य कारणं आपल्याला शोधायची आहेत आणि ही दोन कारणं आपल्याला अतिशय योग्य वाटतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 हे त्याचे दोन अचूक पर्याय आहेत. 17 बघा, बँकेत नवीन खाते उघडताना खालीलपैकी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता नसते? दोन अचूक पर्याय निवडा. आता बघा इथे पहा, रेशन कार्ड, वीज बिल, शाळा सोडल्याचा दाखला आणि शेतजमिनीचा उतारा. इथं कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता नसते असं म्हटलेलं आहे. आता बँकेत खातं उघडताना आपण शाळा सोडल्याचा दाखला तर नेत नाही आणि शेतजमिनीचा उतारा हा नेत नाही, तो कर्ज काढताना लागतो. म्हणजेच हे दोन पर्याय लागत नाही आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर 3 आणि 4 हे त्याचं राईट आन्सर आहे. 18वा प्रश्न बघा, बचत खात्यावर व्यवहार करताना खातेदारास कोणती सुविधा मिळते? दोन अचूक पर्याय निवडा. आता बचत खात्यावर व्यवहार करताना म्हणजे आपण खातं जर काढलं, त्याच्यावर जर व्यवहार करतो तर आपल्याला ATM हे 100% मिळतं.
खात्यावर व्याज न मिळणे ही तर असुविधा झाली, आपल्याला सुविधा पाहिजे. मोबाईल बँकिंग ही आपल्याला सुविधा मिळते. पासपोर्ट मिळणे, पासपोर्टचा आणि बँकेचा काही संबंध तसा येत नाही, पासपोर्ट हा प्रकारच वेगळा आहे. म्हणजे 1 नंबर आणि 3 नंबर हे त्याचे दोन अचूक पर्याय आहेत. आता 19वा पहा, खालीलपैकी कोणत्या व्यवहारात ग्राहकाला 1000 रुपयापेक्षा कमी व्याज मिळेल? दोन अचूक पर्याय निवडा. आता इथं प्रश्न काय पहा, 1000 रुपयापेक्षा कमी व्याज मिळेल. त्याच्यामुळे आपण एक कॉमन सेन्स वापरायचा आहे की जितका पर्सेंट कमी असेल तेवढं व्याज काय होणार आहे, कमी व्याज मिळणार आहे. म्हणून आपल्याला मुद्दलसुद्धा छोटी पाहिजे आणि त्याच्यासाठी जो पर्सेंटेज आहे तो सुद्धा छोटाच पाहिजे. असेच आपल्याला पर्याय बघायचे आहेत. किंवा पर्सेंटेज थोडा मोठा असला तरी चालेल, पण मुद्दल मात्र छोटी पाहिजे. जेवढी मुद्दल कमी तेवढं आपल्याला उत्तर 1000पेक्षा कमी येणं अपेक्षित आहे. मग आता बघा, इथं मुद्दल 12,000 आहे, म्हणून आपण थोडंसं हे मागं ठेवूया. इथं मुद्दल किती आहे, 3500 रुपये आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्याची शक्यता आहे 1000 रुपयापेक्षा कमी व्याज मिळायची. चला आपण पटकन सोडूया, म्हणजे आपल्याला कळेल की व्याज म्हणजेच I is equal to P, P किती आपल्याला 3500 रुपये गुणिले एन, एन किती आपला 2.1/4 म्हणजे 4 दोन्ही 8, 8 आणि 1 9 म्हणजे 9/4 आहे, गुणिले आर किती आपला 8% गुणिले 100. ठीक आहे, तर हे सोडून जर बघितलं आपण 2 0ला 2 0 इथं गेले, 4 1 4, 4 दुनी 8. आता ह्यांचं फक्त जर आपण सोडवलं तर किती येते बघा, 35 दुनी 70 आणि 70 गुणिले 9 म्हणजे 9 0 0 9 7 63, 630 रुपये इंटरेस्ट आलेले आहे आणि हे 1000 रुपयापेक्षा कमी आहे. म्हणजे आपण जो कॉमन सेन्स लावला त्याच्यामध्ये 2 नंबरचा ऑप्शन हा आपला व्यवस्थित बसलेला आहे. आता इथे पहा 18,000 रुपये मुद्दल आहे, त्याच्यामुळं आपण हे थांबूया. आणि इथं 5,000 रुपये मुद्दल आहे, म्हणजे मुद्दल ही साधारणतः कमी आहे, त्याच्यामुळं तोच आपण अंदाज घेऊया चौथा. चला किती, I is equal to 5,000 गुणिले काळ किती 1 वर्षाचा आहे आणि टक्के किती आहेत 15% आहेत, छेद 100. आपण फक्त अंदाज घेतोय. 0 0 2 0 गेले, 15 1 15 आणि 15 जर 50ला गुणलं तर 15 0 0 आणि 15 5 75, हे सुद्धा 1000 रुपयापेक्षा कमी आहे. म्हणजे जो ऑप्शन नंबर 2 आणि ऑप्शन नंबर 4 हे त्याचं उत्तर आहे. <clears throat> आपण पर्याय का गाळले हे तुम्हाला कळलं असेल आणि त्याचं उत्तर पण मी सांगितलेलं आहे तुम्हाला की मुद्दल छोटी असेल तर आपल्याला ते उत्तर येणं 1000पेक्षा कमी व्याज हे मिळणार होतं, म्हणून आपण काय केलं आहे, छोट्या मुद्दलचे 2 ऑप्शन घेतलेले आहेत. जर 1000पेक्षा जास्त व्याज मिळालं असंच विचारलं असतं तर आपण मोठे पर्याय चेक केले असते. आता आपण शेवटचा प्रश्न जो नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी असतो तो आपण क्ल्यूपर्यंत तुम्हाला पोहोचूया. पाहते, खालीलपैकी कोणत्या व्यवहारात 500 रुपये व्याज मिळेल? 2 अचूक पर्याय निवडा. आता 500 रुपये अचूक व्याज मिळेल. पाहते, पहिला ऑप्शन आहे 5000 गुणिले 10, 5 आणि काळ आहे 1 वर्ष, म्हणजे मुद्दल आहे 5000, दर आहे 10% आणि काळ आहे 1 वर्ष. त्याच्यामुळं 1 वर्षाला आपण कशाने गुणलं आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये तरी त्याचं उत्तर 30 संख्या येते. मग काय करायचं आपल्याला, 1 वर्ष बाजूला ठेवा आणि 5000 गुणिले 10% म्हणजे 5000चा 10% जरी आपण काढला तरीसुद्धा उत्तर 500 रुपये येणार आहे. हे तर तोंडी सुटतं. बघा कसं आपल्याला व्याज विचारलेलं आहे 5000 म्हणजेच P गुणिले N गुणिले R छेद 100. बघा इथं 2 शून्यला 2 शून्य गेले आणि 50 गुणिले 10 किती आलेलं आहे, 500 आलेलं आहे. एक ऑप्शन तर मी तुम्हाला सांगितलेला आहे, दुसरा ऑप्शन तुम्ही शोधायचा आहे आणि त्याचं उत्तर पहिला तर मी सांगितलेलं आहे, त्यातला दुसरा ऑप्शन तुम्ही शोधायचा आणि त्याचं उत्तर आणि तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि त्या पुढचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत 6.3 नफा आणि तोटा, त्यावेळेस पूर्ण सरळ व्याजावरती ज्यांनी ज्यांनी उत्तर अचूकपणे दिलेले आहेत त्या सर्व मुलांची नावं आपण जाहीर करणार आहोत. तर आशा करतो की हे जे 11 ते 20 प्रश्न आहेत ते तुम्हाला छानपैकी कळलेले असतील. व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, लाईक करायला विसरू नका, त्याच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट बनवलेली आहे इयत्ता 6वीची, ती प्लेलिस्ट आपल्या जी मुलं मंथनला बसलेली आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.